नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे sunita savale या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण T C S तसेच I B P S यांनी प्रिव्हियस इयरला जेवढ्या परीक्षा घेतल्या होत्या त्या सर्व प्रश्नांचे आपण रिव्हिजन करणार आहोत. तसेच मित्रांनो, हे प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहे, येणाऱ्या परीक्षांसाठी ते तुम्हाला अतिशय उपयुक्त ठरतील. तसेच मित्रांनो, आपण काही पी वाय क्यूंची सिरीज घेतलेली आहे, ते व्हिडिओसुद्धा तुम्ही बघून घ्या. तर आजचा पहिला प्रश्न आहे, खालील वाक्यातील कर्ता ओळखा. तो सायकल चालवत आहे. या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन दोन, तो. मित्रांनो, आता आपण कर्ता ओळखण्याची ट्रिक बघू. कर्ता कर्म कसे ओळखायचे याची ट्रिक बघू आपण. तो सायकल चालवत आहे हे वाक्य आहे. जर प्रश्नाला नारा नारी नारेने प्रश्न विचारला तर वाक्याचा आपल्याला कर्ता मिळतो. जसं या वाक्यामध्ये चालवणारा कोण आहे तर तो, म्हणून तो हा आपल्याला कर्ता मिळालेला आहे. वाक्यातील कर्म कसे ओळखायचे तर मित्रांनो, वाक्याला कायने प्रश्न विचारला तर आपल्याला कर्म मिळते. जसं वाक्य आहे तो सायकल चालवत आहे, या वाक्यामध्ये जर कर्माला प्रश्न विचारला आपण तो काय चालवतो तर सायकल, सायकल हे आपल्याला कर्म मिळत आहे, कर्म मिळत आहे. तसंच आता पुढील आहे क्रियापद. वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजेच क्रियापद होय. या वाक्यात आहे हे क्रियापद आहे. क्रियापदाशिवाय वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही. पुढील प्रश्न आहे, खालील शब्दाचा लिंग बदला. रेडा. रेडा या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक चार, म्हैस. मित्रांनो, T C S व I B P एसने लिंग बदला या टॉपिकवर बऱ्याच वेळेस प्रश्न विचारलेले आहेत. त्यातील काही महत्त्वाचे लिंग बदला जे भरपूर वेळेस विचारलेले आहेत ते आज आपण पाहू. पुरुष स्त्री, नर नारी, पती पत्नी, राजा राणी, कवी कवयित्री, वाघ्या मुरळी, खोंड कालवड, साधू साध्वी, सासरा सासू, बोकड शेळी, बोका भाटी, बंधू भगिनी, भाऊ बहीण, गृहस्थ गृहिणी, वर वधू, बाप आई, पुत्र कन्या, बैल गाय, मुलगा सून, सूत सुता, बालक बालिका, रेडा म्हैस, हेला म्हैस, नातू नात, उंट सांडणी, मोर लांडोर, पोपट मैना, जनक जननी, दीर जाऊ, व्याही विहीन, विधूर विधवा, एडका मेंढी, नर्तक नर्तिका. या टॉपिकचा तुम्ही चांगल्या प्रकारे सराव करून घ्या मित्रांनो. पुढील प्रश्न आहे, खालील शब्दाचा समानार्थी शब्द लिहा. भार्या. भार्या या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन तीन, पत्नी.
पुढील प्रश्न आहे, संयुक्त वाक्याचे प्रकार रिकामी जागा आहेत. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन दोन, चार. मित्रांनो, टी सी एसने या प्रश्नाचे आन्सर ऑप्शन एक, तीन हे दिलेलं आहे, तर ते चुकीचं आहे. संयुक्त वाक्याचे प्रकार कोणकोणते आहेत ते आपण आता पाहणार आहोत. संयुक्त वाक्याचे चार प्रकार आहेत. पहिला प्रकार आहे समुच्चयबोधक. समुच्चयबोधकमध्ये आणि व शिवाय यांनी वाक्य जोडली जातात. दुसरा प्रकार आहे विकल्पबोधक. विकल्पबोधकमध्ये अथवा किंवा वाने वाक्य जोडले जाते. तिसरा प्रकार आहे न्यूनत्वबोधक. यामध्ये पण, परंतु, परीने वाक्य जोडले जाते. पर चौथा प्रकार आहे परिणामबोधक. परिणामबोधकमध्ये म्हणून, सबबने वाक्य जोडले जातात. पुढील प्रश्न आहे, खालील शब्दाचा समास ओळखा. पंचफळे. पंचफळे या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एक, द्विगु समास. पुढील प्रश्न आहे, खालील वाक्यातील काळ ओळखा. रमेश पतंग उडवत होता. या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक चार, अपूर्ण भूतकाळ. तर मित्रांनो, आपण काळाविषयी थोडी माहिती पाहू. तर काळ ओळखण्याची सोपी ट्रिक्स, वाक्यामध्ये अ उ प्लस आहे आहेत असेल तर तो चालू अपूर्ण वर्तमान काळ असतो. तसेच वाक्यामध्ये अ उ प्लस होता होते होती असेल तर तो चालू किंवा अपूर्ण भूतकाळ असतो. तसेच पुढील वाक्यामध्ये अ उ प्लस असेल असतील असेल तर तो चालू भविष्यकाळ असतो. जसं की वाक्य आहे रमेश पतंग उडवत होता. या वाक्यामध्ये त म्हणजेच अ चा उच्चार होतो आणि होता आलेला आहे, म्हणून या वाक्यात उडवत होता यावरून हा अपूर्ण किंवा चालू भूतकाळ आहे. पुढील प्रश्न आहे, खालील वाक्यातील काळ ओळखा. मी रानात जातो. मी रानात जातो या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, साधा वर्तमान काळ. पुढील प्रश्न आहे, खालील शब्दाचा लिंग बदला. आरसा. याचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक चार, आरशी. पुढील प्रश्न आहे, खालील शब्दाचा विग्रह करा. कांदे पोहे. या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एक, कांदे घालून केलेले पोहे. पुढील प्रश्न आहे, वाक्यातील कर्ता, कर्म, क्रियापद यांच्या रिकामी जागा प्रयोग असे म्हणतात. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एक, परस्पर संबंधाला. पुढील प्रश्न आहे, खालील शब्दाचा लिंग बदला. राघू. या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, मैना. पुढील प्रश्न आहे, खालील शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. काळजी. काळजी या शब्दाचा समानार्थी शब्द आहे ऑप्शन क्रमांक चार, विवंचना.
पुढील प्रश्न आहे, खालील शब्दाला ई हा प्रत्यय लावून भाववाचक नाम तयार करा. मजूर. या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, मजुरी. पुढील प्रश्न आहे, ओल हरवलेली माती हा नीरजा यांचा रिकामी जागा आहे. या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक चार, कथासंग्रह. मित्रांनो, आपण लेखिका नीरजा यांची काही गाजलेली पुस्तकं पाहणार आहोत. नीरजा यांनी निरन्वय, वेना, श्री गणेशा, जे दर्पणी, बिंबले, इंदिरा संत, ओल हरले हरवलेली माती ही यांची गाजलेली पुस्तके आहेत. पुढील प्रश्न आहे, खालील शब्दाचा अनेकवचन करा. वेळ. या प्रश्नाचे आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एक, वेळा. पुढील प्रश्न आहे, जिप्सी हा रिकामी जागा यांचा कविता संग्रह आहे. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, मंगेश पाडगावकर. मित्रांनो, सुरेश भट यांनी रूपगंधा, रंग माझा वेगळा, एल्गार, झंझावत, गझल, काफला ही पुस्तके लिहिलेली आहेत. तसेच बासी मर्ढेकर यांनी शिशिरागम, रात्रीचा दिवस, पाणी, तांबडी माती, सौंदर्य आणि साहित्य ही यांची गाजलेली पुस्तकं आहेत. मंगेश पाडगावकर यांची धारानृत्य, जिप्सी, छोरी, गझल, उत्सव, विदूषक, भटके पक्षी, बोलगाणी ही पुस्तके यांनी लिहिलेली आहेत. तर इंदिरा संत यांची सहवास, शेला, मेंदी, मृगजळ, बाहुल्या, रंगबावरी, चैतू, मालनगाथा, गर्भरेशीम ही यांची पुस्तके गाजलेली आहेत. पुढील प्रश्न आहे, खालील शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. तलाव. तलाव या शब्दाचा समानार्थी शब्द आहे ऑप्शन क्रमांक दोन, तडाग. पुढील प्रश्न आहे, खालील शब्दाचा एकवचन करा. पिसवा. या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, पिसू. पुढील प्रश्न आहे, बनगरवाडी या पुस्तकाचे लेखक रिकामी जागा आहेत. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक चार, व्यंकटेश माडगुळकर. मित्रांनो, आपण काही लेखक आहेत तर त्या लेखकांची गाजलेली पुस्तके पाहणार आहोत. प्र के अत्रे यांची झेंडूची फुले, साष्टांग नमस्कार, फुले आणि मुले, कऱ्हेचे पाणी, तो मी नव्हेच ही पुस्तके यांनी लिहिलेली आहेत. तसेच ग दी माडगुळकर यांची गीता रामायण, जोगिया, चैत्रबन, वैशाखी, तुपाचा नंदादीप ही गाजलेली पुस्तके आहेत.
आनंद यादव यांची झोंबी, घरभिंती, नांगरणी ही पुस्तके आहेत. तसेच व्यंकटेश माडगुळकर यांची वावटळ, करुणाकष्ट, बनगरवाडी, कोवळे दिवस, हस्ताचा पाऊस, काळी आई, जांभळाचे दिवस आणि रानमेवा ही यांची गाजलेली पुस्तके आहेत. पुढील प्रश्न आहे, खालील वाक्यातील काळ बदला. ती गाणे गाते, अपूर्ण भविष्यकाळ करा. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक चार, ती गाणे गात असेल. तर अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण टी सी एस व I B P एसने विचारलेल्या प्रश्नांचा सराव केला. तसेच मित्रांनो, आपण उरलेले प्रश्न हे पुढील व्हिडिओमध्ये पाहू. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.